जे गाणं ते गात होते की एक वाक्य हाय पीच, मग नाही का लो पीच, अशा आवाजाच्या व्हेरिएशन्समध्ये, तर चौथ्या शतकामध्ये ज्या कॅरल्स होत्या ना त्या अशा प्रकारच्या असायच्या. एकच लाईन असायची आणि वेगवेगळे व्हेरिएशनमध्ये ती गायली जायची. आणि त्यानंतर मग नवव्या शतकामध्ये कडवे त्याला ॲड झाले आणि मग पुढं चौदावे शतक, पंधरावं शतक असं करत करत आज आपण पाहत आहोत कॅरल्सचं जे भारतातलं रूप आहे ते आपल्यापर्यंत आहे, जे आज आपण पाहिलं. तर या सगळ्या सुंदर अशा कॅरल्सबद्दल आपण जोरदार टाळ्या वाजूयात, परमेश्वराला आपण धन्यवाद देऊयात आणि सर्व ग्रुप्स जे सहभागी झाले होते त्यांचे सगळ्यांचे अभिनंदन. आणि आता आपल्या चर्चचा जो युथ ग्रुप आहे, अहमदनगर पहिली मंडळी डी अठरा युथ ग्रुप, यांना मी समोर आमंत्रित करत आहे की ज्यांच्या कष्टातून श्रमातून आजचा कार्यक्रम साकार झाला ते त्यांचं गीत आपल्यासमोर सादर करत आहेत. युथ ग्रुपनी कृपया समोर यावं.
आपणा सर्वांस ख्रिस्तात सलाम व तरुण संघ ह्यूम मेमोरियल चर्च यांच्याकडून आपणाला या ख्रिस्त जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. परमेश्वराच्या गौरवाकरिता यावेळेस या ठिकाणी ह्यूम मेमोरियल चर्च तरुण संघ या या ठिकाणी शेवटचं कॅरल या ठिकाणी प्रेझेंट करत आहे. कॅरल्सचे या गीताचे बोल आहेत प्रभू ख्रिस्त जगी जन्मला. आपणास विनंती आहे की जर आपणाला हे गीत माहीत असेल तर आपणही या गीतामध्ये सहभागी होऊयात. चला तर गाऊया गीत प्रभू ख्रिस्त जगी जन्मला.
लागुनी स्वर्गाला गगनी तो आला, जन्मला जन्मला जन्मला, जन्मला जन्मला जन्मला.
हो प्रभू ख्रिस्त जगी जन्मला.
आज जन्मले बाळ गवानी.
नि सा ग नि सा ग नि सा ग रे सा ग म प ग म प ग म प म ग प नि सा प नि सा प नि सा नि प.
सा नि ध प म ग रे सा.
आ.
सा सा नि नि ध ध प प म म ग ग रे सा सा.
सा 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 नि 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 ध ध ध म म प म म म ग ग रे रे सा सा सा.
प म ग रे सा प म ग रे सा प म ग रे सा.
आज जन्मले बाळ गवानी,
आज जन्मले बाळ गवानी.
जाऊनी सांगा वार्ता जगाला, जाऊनी सांगा वार्ता जगाला, गाऊनी मधुगीताला, गाऊनी मधुगीताला.
लागुनी स्वर्गाला गवानी तो आला, जन्मला जन्मला जन्मला, जन्मला जन्मला जन्मला.
हो प्रभू ख्रिस्त जगी जन्मला.
राणीवनी दिव्य दूतांनी गाणी गायली गोड स्वरांनी. दिव्य दूतांनी गाणी गायली गोड स्वरांनी.
तननोम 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 तननोम.
तन तेरे ना तन तेरे ना तना तेरे ना. राणीवनी दिव्य दूतांनी गाणी गायली गोड स्वरांनी. राणीवनी दिव्य दूतांनी गाणी गायली गोड स्वरांनी.
पापी जनाच्या उद्धारास्तव, पापी जनाच्या उद्धारास्तव, येशू प्रभू अवतरला, येशू प्रभू अवतरला.
त्याहुनी स्वर्गाला गवानी तो आला, जन्मला जन्मला जन्मला, जन्मला जन्मला जन्मला.
प्रभू ख्रिस्त जगी जन्मला, बेथलेहेमी अवतरला.
त्याहुनी स्वर्गाला गवानी तो आला, जन्मला जन्मला जन्मला, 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 जन्मला जन्मला जन्मला.